नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. नीट यू जी दोन हजार चोवीसचा जो काही N T A national testing एजन्सीनं दोन हजार चोवीससाठी एक्झाम पाच मे दोन हजार चोवीस रोजी जी काही रविवारी एक्झाम घेणार आहे, त्या संदर्भात इन्फॉर्मेशन ब्रोशर जे आपल्यासमोर पब्लिश केलेलं आहे, त्याच्यामध्ये मार्किंग स्कीम कशा पद्धतीने असणार आहे या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहे. म्हणजे एखाद्या एकापेक्षा जास्त जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर उत्तर बरोबर असेल किंवा सर्वच चुकीचे असतील किंबहुना सर्वच बरोबर असतील, तर अशामध्ये तुम्हाला मार्किंग कशा पद्धतीने होणार आहे, अटेम्प्ट करायला पाहिजे किंवा नाही करायला पाहिजे, या संदर्भात इत्थंभूत आपल्या सर्वांना माहिती पडावी या हेतूतून हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. वास्तविक आपल्या सर्वांना माहित आहे की नीट यू जी साठी एकूण सर्व विषय चार आहेत. त्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉ बायोलॉजी, बायोलॉजीमध्ये बॉटनी आणि झुलॉजी प्रत्येकी पन्नास प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये सेक्शन ए आणि सेक्शन बी आहे. सेक्शन ए मध्ये पस्तीस प्रश्न आहेत की जे सर्व कंपल्सरी आहेत आणि सेक्शन बी मध्ये पंधरा प्रश्न आहेत, त्याच्यामधले आपल्याला दहा सॉल्व्ह करायचे आहेत आणि कधीही सॉल्व्ह करताना पहिले दहा सॉल्व्ह केलेलेच मोजले जाणार आहेत आणि त्यानंतरचे मोजले जाणार नाही. पहिल्या दहामध्ये जेवढ्या चुका असतील त्या गृहीत धरणार आहेत, त्याच्या पुढचा जरी बरोबर असेल तरी सुद्धा धरला जाणार नाही, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. <clears throat> बऱ्याच वेळा मार्किंग सिस्टममध्ये आपल्याला हे पण सर्व गोष्ट माहीत आहे की एका प्रश्नाच्या उत्तराला चार मार्क मिळणार आहेत आणि एका प्रश्नाचं उत्तर जर चुकलेलं असेल तर मात्र मायनस वन म्हणजे चार मार्क मिळणार पण नाही आणि एक मार्क वजा होणार आहे. त्याला निगेटिव्ह सिस्टम असं म्हटलं जातं. त्याचबरोबर एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर समजा आपण अटेम्प्टच केलं नाही तर मात्र त्या प्रश्नाचे चार मार्क्स मिळणार पण नाहीत आणि एक मार्क वजा सुद्धा होणार नाही, म्हणजे झिरो मार्क्स मिळणार आहे. हे सर्वांना माहित आहे. परत फक्त एक पेक्षा जास्त प्रश्नांची उत्तरं जर बरोबर असतील किंवा एकही प्रश्नाचं उत्तर बरोबर नसेल तर या संदर्भामध्ये काय रूल आहे हे मी तुम्हाला या संदर्भात आज सांगणार आहे. <clears throat> पहिला मुद्दा आपण घेऊया की एक पेक्षा एखाद्या प्रश्नाचं उत्तर एक पेक्षा दोन ऑप्शन्स बरोबर आहेत तर त्यावेळेस कशा पद्धतीने मार्किंग केलं जाईल या संदर्भात उदाहरणातून आपण एक एक्झाम्पल घेऊया. <clears throat> एखाद्या फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये कोणत्या तरी एखाद्या प्रश्नाचं उत्तर ए आणि सी असं दोन प्रश्नाची दोन उत्तरं बरोबर आहेत असं जर समजा एन टी एने मान्य केलं तर मात्र ज्या विद्यार्थ्यांनी ए आणि सी ज्याने ज्याने अटेम्प्ट केलेला आहे त्यांना सर्वांना चार मार्क्स मिळणार आहेत. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी बी आणि डी हे सिलेक्ट केलेलं असेल अशा विद्यार्थ्यांना मायनस वन मार्क मिळणार आहे शंभर टक्के.
परंतु एका प्रश्नाचे उत्तर <clears throat> दोन आहे म्हणून आपण अटेम्प्टच केलं नाहीये, म्हणजे अटेम्प्ट केलेलंच नसेल, नॉन अटेम्प्टेड असेल तर मात्र या ठिकाणी मायनस म्हणजे मायनस पण मार्क्स होणार नाही आणि प्लस पण मायनस होणार नाही, म्हणजे झिरो मार्क्स मिळणार आहेत, हे लक्षात घ्या. त्यानंतर दुसरा जो टॉपिक येतो तो म्हणजे तीन उत्तरं बरोबर आहेत, म्हणजे चार पर्यायापैकी ए, बी आणि सी असे तीन पर्याय बरोबर आहे आणि डी पर्याय चुकीचा आहे. अशा केसमध्ये आपल्याला मार्क्स कसे मिळणार आहेत, तर ज्या विद्यार्थ्यांनी ए, बी आणि सी या तिन्हीपैकी कोणताही पर्याय जर निवडलेला असेल आणि एन टी एनं ए, बी आणि सी हे तिन्ही प्रश्न बर-, प्रश्नाची उत्तरं बरोबर आहेत अशा प्रकारचं उत्तर ज्या, ज्यावेळेस एन टी ए ठरवतं त्यावेळेस तिन्हीपैकी कोणतंही एक सिलेक्ट केलेलं जर असेल तर तुम्हाला चार मार्क्स मिळेल आणि मात्र डी सिलेक्ट केलेला असेल तर मात्र तुम्हाला मायनस वन मार्क मिळेल. त्याचबरोबर जर यापैकी नॉन अटेम्प्टेड असेल तर मात्र मार्क्स मिळणार नाहीत, हे लक्षात घ्यायचे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ए आणि सी हे दोन्ही प्रश्नाला दोन जर दोन राईट म्हणजे हे केलेलं असेल तरी सुद्धा आपल्याला मायनस वन मार्क मिळणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर त्यानंतरचा पुढचा जो सिनेरिओ आहे तो म्हणजे ऑल आर करेक्ट, म्हणजे कदाचित एखाद्या एन टी एने प्रश्नपत्रिकेमध्ये चार पर्याय दिलेले आहेत आणि चारही चारही पर्याय जर आपल्याला बरोबर आहेत असं वाटत असेल तर चारही चारही पर्यायामधला कोणताही पर्याय एक जर टाकलेला असेल तर मात्र शंभर टक्के तुम्हाला चार मार्क्स मिळणार आहेत. परंतु जर समजा कोणतंही उत्तर लिहिलेलं नाही, अनअटेम्प्टेड असेल तर मात्र या केसमध्ये कसल्याही प्रकारचा मार्क्स मिळणार नाही. म्हणजे त्याही पलीकडे जाऊन आपल्याला या केसमध्ये निगेटिव्ह मार्क मिळणार नाही. बऱ्याच वेळा सगळ्यांना मार्क्स मिळणार आहेत का? सगळ्यांना मार्क्स मिळणार नाही. ऑल आर बरोबर, ऑल आर करेक्ट जर असेल तर त्यावेळेस मात्र तुम्हाला सर्वांना मार्क्स मिळणार नाही. चारीपैकी कोणताही पर्याय जर सिलेक्ट केलेला असेल तरच तुम्हाला तो ते त्याचं मार्क्स मिळणार आहे. जर नॉन अटेम्प्टेड असेल तर तुम्हाला मार्क्स मिळणार नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे मायनस वनचा या ठिकाणी प्रश्न येत नाहीये. बऱ्याच वेळा आणखी एक सिनेरिओ आपल्यासमोर असतो, तो म्हणजे चौथा सिनेरिओ, तो म्हणजे चारही पर्यायापैकी चारीपैकी एकही पर्याय बरोबर नाही. असं ज्यावेळेस असेल म्हणजे ऑल ऑप्शन्स आर रॉंग, अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांसाठी सर्वांसाठी चार मार्क्स मिळणार आहेत. मग चारीपैकी कोणताही एक अटेम्प्ट केलेला असेल, म्हणजे समजा एक्झाम्पल ए, बी, सी आणि डी चारही पर्यायामधले कोणताही पर्याय तुम्ही अटेम्प्ट केलेला असेल आणि ह्या चारही पर्यायामधून दिलेल्या प्रश्नांचं उत्तर हे नसेल तर ऑल आर रॉंग असं जर समजा एन टी एने मान्य केलेलं असेल तर चारीपैकी कोणताही पर्याय दिलेला असेल तरी सुद्धा तुम्हाला चार मार्क्स मिळणार आहेत. त्याचबरोबर अनअटेम्प्टेड असेल म्हणजे तुम्ही समजा याच्यामधील अटेम्प्ट जरी केलेला नसेल तरी सुद्धा तुम्हाला याच्या प्रत्येकाला चार मार्क बोनस मिळणार आहे. म्हणजे बोनस मार्क्स कोणत्यामध्ये मिळायला पाहिजे हे लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर त्याही पलीकडेचा एक मुद्दा येतो, तो म्हणजे आपल्याला फिजिक्स, केमिस्ट्री, बॉटनी, झुलॉजी यांच्यामध्ये पहिले पस्तीस प्रश्न सेक्शन ए मधील आहेत, ते मात्र कंपल्सरी आहेत. त्यामुळे प्रत्येक प्रश्न सोडवणे हंड्रेड पर्सेंट बंधनकारक आहे. त्याचबरोबर जे राहिलेले दहा प्रश्न आहेत त्यामध्ये मात्र पंधरा प्रश्न प्रत्येक प्रश्न प्रत्येक विषयाचे देणार आहेत, त्यापैकी आपल्याला दहा सोडवायचे आहेत. परंतु तुम्ही पहिला प्रश्न सोडवल्यानंतर मधले दोन ड्रॉप केल्यानंतर परत तीन पासून पुढे नऊ सोडवलेले असतील तर ते पहिले एक पासून ते पंधरा पर्यंत तुमच्या सोडवलेल्या पेपरमध्ये पहिले दहा तपासले जाणार आहेत. जर पहिल्या दहा तपासलेल्या प्रश्नामध्ये समजा सेक्शन ए मध्ये हे सर्व सिनेरिओ सांगितलेले, म्हणजे एक बरोबर असेल आणि तेच बरोबर लिहिलं तर प्लस मार्क मिळतील तुम्हाला चार, आणि रॉंग आन्सर मिळाल तर मायनस वन मिळेल. अनअटेम्प्टेड असेल तर मात्र तुम्हाला कसल्याही प्रकारचा मार्क मिळणार नाही. तेच मात्र सेक्शन बी मध्ये मात्र असं राहील की तो प्रश्न जर तुम्ही अटेम्प्टेड केलेला असेल, म्हणजे तुम्ही ट्राय केलेला असेल तरच तुम्हाला त्या ठिकाणी बेनिफिट राहणार आहे. म्हणजे एखाद्या प्रश्नाचं उत्तर चार उत्तर उत्तर बरोबर असतील आणि त्याच्यामधला कोणताही समजा सिलेक्ट केलेला असेल तर तुम्हाला चार मार्क बोनस मिळणार आहे. परंतु तुम्ही चारही प्रश्नाची उत्तरं चूक असेल आणि कोणतंही सिलेक्ट केलेलं असेल तर मात्र त्या ठिकाणी तुम्हाला चार मार्क्स सर्वांना मिळणार आहेत, म्हणजे सर्वांना बोनस मार्क मिळणार. परंतु चारही प्रश्नाची उत्तर चूक आहे, रॉंग आहे असा सिनेरिओ असेल आणि त्यावेळेस जर तो प्रश्नच तुम्ही अटेम्प्ट केलेला नसेल तर मात्र त्याचे मार्क्स तुम्हाला मिळणार नाही. एकंदरीत हा सेक्शन बी मधला टॉपिक आहे. सेक्शन ए मध्ये ऑल आर कंपल्सरी, त्यामुळे <clears throat> ज्यावेळेस चारही प्रश्नाची उत्तरं चूक आहे, रॉंग, ऑल आर रॉंग असं ज्यावेळेस सिनेरिओ येतो त्यामध्ये तुम्ही जरी नॉन अटेम्प्टेड असेल तरी सगळ्यांना बोनस मार्क्स मिळणार आहे, हे लक्षात घ्या. सेक्शन बी मध्ये मात्र तुम्ही तो सोडवलेला असला पाहिजे. जर सोडवलेला नसेल तर तुम्हाला त्याचे सगळे उत्तर जरी आन्सर रॉंग असतील आणि तुम्ही अनअटेम्प्टेड असाल तर सेक्शन बी मध्ये मात्र मार्क्स मिळणार नाही. हे एक महत्वाचा टॉपिक या निमित्ताने लक्षात ठेवा. बऱ्याच वेळा एन टी एच्या रूलमध्ये यावर्षी काही बदल झालेला नाही. मार्किंग सिस्टममध्ये बोनस मार्क्स कशा पद्धतीने मिळू शकतात या संदर्भातला हा व्हिडिओ आज तुम्हाला जवळपास परीक्षेच्या अगोदर चांगलं चाळीस ते पंचेचाळीस दिवस सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या माध्यमातून ज्यावेळेस तुम्ही आत्तापासून होणाऱ्या टेस्ट मध्ये ओ एम आर मध्ये फिल करत असताना याचा उपयोग तुम्हाला होऊ शकतो. एका वेळेस दोन प्रश्नांची उत्तरं कधीही लिहायची नाही, तुम्हाला शंभर टक्के मायनस वन मार्क मिळणार आहे. समजा सदोतीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर ए आणि सी ला तुम्ही जर बबलिंग केलेलं असेल तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट मायनस वन मार्क्स मिळणार आहे. त्यामुळे काही सिलेक्ट केलेलं पहिल्यांदा सिलेक्ट करताना सर्वात लक्षात लक्षात ठेवा की ते राईट असलं पाहिजे आणि जर एकदा रॉंग झालं तर मायनस वन तुमचे कुणीही काढून शंभर टक्के मायनस वन मार्क मिळू शकतात. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की एकपेक्षा जास्त बरोबर असतील तर जे बरोबर उत्तर आहे ते सिलेक्ट केलं तर तुम्हाला दोन्ही प्रश्नाच्या उत्तराला मार्क्स मिळू शकतील. मात्र जे रॉंग आन्सर आहे ते सिलेक्ट केलं तर मायनस वन मार्क मिळेल. परंतु एकापेक्षा दोन आणि तीन प्रश्न उत्तर प्रश्न एका प्रश्नाच्या पर्यायाच्या चार पैकी दोन किंवा तीन पर्याय जर बरोबर असतील त्या तर त्या दोन किंवा तीन पर्याय बरोबर मधील असलेल्याच प्रश्नाचं उत्तर सिलेक्ट केलेलं असेल तरच तुम्हाला चार मार्क मिळणार आहेत आणि जे रॉंग आन्सर आहे ते सिलेक्ट केलं असेल तर मायनस वन मार्क मिळणार आहे. त्याचबरोबर अटेम्प्टेड केलं, नॉन अटेम्प्टेड असेल म्हणजे तुम्ही तो प्रश्नच अटेम्प्ट केलेला नसेल तर मात्र तुम्हाला मार्क्स मिळणार नाही. त्याही पलीकडे जाऊन ऑल आर राईट, सगळेच बरोबर प्रश्नाचे उत्तर समजा दिलेले पर्याय चारीच्या चारी बरोबर असतील तर चारीपैकी कोणताही प्रश्न तुम्हाला सिलेक्ट केलेला असेल तर तुम्हाला चार मार्क्स मिळतील. त्यामुळे इकडे निगेटिव्ह मार्क्सचं मायनस वन कोणालाच असणार नाही. पण तुम्ही नॉन अटेम्प्टेड ठेवलं म्हणजे तो प्रश्न सोडवलाच नाही तर मात्र तुम्हाला त्या ठिकाणी मार्क्स मिळणार नाही. सगळेच पर्याय जर चारीच्या चारी चुकीचे असतील तर चारीच्या चारी पर्यायामध्ये दोन ऑप्शन अवेलेबल असतात की सर्व विद्यार्थ्यांना चार मार्क्स मिळणार आहेत. परंतु कुणाला मिळणार आहेत की जे विद्यार्थी सेक्शन ए मधला जर प्रश्न चुकीचा आलेला असेल म्हणजे तिन्ही फिजिक्स, केमिस्ट्री, बॉटनी, झुलॉजी तिन्हीच्या सेक्शन ए पहिल्या पस्तीस प्रश्नामधले ऑल प्रश्न कंपल्सरी असल्यामुळे त्याच्यामधल्या पर्यायामध्ये चारीच्या चारी पर्याय जर बरोबर असतील आणि चारीचे चारी जर पर्याय रॉंग असतील, चुकीचे असतील तर तुम्ही कोणतंही सिलेक्ट केलेलं असलं तरीही तुम्हाला चार मार्क्स मिळणार आहे आणि तुम्ही नाही सिलेक्ट केलं तरीही चार, म्हणजे अनेक अनअटेम्प्टेड असलं तरी सुद्धा तुम्हाला चार मार्क्स मिळणार आहेत. परंतु जर सेक्शन बी मध्ये एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर सर्वच्या सर्व पर्याय चुकीचे असतील तर मात्र तो प्रश्न अटेम्प्ट केला असणाऱ्याच विद्यार्थ्यांना बोनस चार मार्क्स मिळणार आहेत. तर नॉन अटेम्प्टेड असेल तर त्याला मार्क्स मिळणार नाही. ही एक महत्त्वाचा टॉपिक या निमित्तानं आपल्याला सांगताय. मार्किंग सिस्टम, त्याचबरोबर बोनस मार्क्स जर समजा क्वेश्चन पेपरमध्ये आल्यानंतर काय होऊ शकतं या संदर्भातला डिटेल व्हिडिओ हा आज एकवीस मार्च दोन हजार तेवीसच्या निमित्तानं आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओच्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, एवढंच या निमित्ताने. त्याचबरोबर ज्यांना पेड ग्रुपमध्ये आपल्या यायचंय त्यांनी सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.